सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांना चोरटी वाळू वाहतूक करणाऱ्या डंपर मालकावर कारवाई करण्यासंदर्भात तहसीलदार यांनी 11 फेब्रुवारी रोजी दिलेल्या पत्रास पंकज बारवाल यांनी केराची टोपली दाखवीत आणि अधिकारांचा गैरवापर करत चोरटी वाळू वाहतूक करणारे डंपर सोडून दिल्याने शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडालाय. सोयगाव पोलीस ठाण्याकडे वरिष्ठ का दुर्लक्ष करीत आहे हे मोठं कोडं बनलंय.
याबाबत सविस्तर माहिती अशी की सोयगाव तालुक्यातील वडगाव तिगजी येथे 22 जानेवारी रोजी रात्रीच्या गस्तीवर असलेल्या सोयगाव पोलिसांनी 10 टायरी डंपरच्या चालकाकडे वाळू वाहतुकीचा परवाना नसल्याने पकडून सोयगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. डंपरमध्ये वाळू असल्याने तहसीलदार सोयगाव यांना आपल्या स्तरावरून कारवाई करण्यासंबंधी 3 फेब्रुवारी रोजी पत्र देण्यात आले. याबाबत प्रादेशिक परिवहन अधिकारी छत्रपती संभाजीनगर यांना सुद्धा पत्राद्वारे माहिती देण्यात आली. 10 फुटी टायर डंपर असल्याने त्यात 6 ब्रास वाळू होती. डंपर मालकाला जास्त दंड होऊ नये म्हणून ठाण्यातच डंपरमधील 1 ते 1.5 ब्रास वाळू उपसा करण्यात आली. त्यामुळे प्रादेशिक परिवहन अधिकारी छत्रपती संभाजीनगर यांना डंपरचे वजन करता न आल्याने लोडचा दंड आकारता आला नाही. दरम्यान चोरटी वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरचा तपास अधिकारी असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांनी तपास करीत असताना चालकाची आणि मालकांची माहिती काढून तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी यांना माहिती देणे बंधनकारक असताना त्यांनी अधिकाराचा गैरवापर करत तालुका दंडाधिकारी यांना माहिती दिली नाही. त्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी जाणीवपूर्वक वाळू माफियांशी संगनमत करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवण्यास मदत केली असल्याची चर्चा सोयगाव तालुक्यात रंगली आहे. याबाबत तहसीलदारांनी जप्त वाहन मालकाचे नाव आणि गाव तसेच सदर वाहन कोणत्या तारखेला पकडले याबाबतची माहिती तात्काळ कार्यालयाला सादर करावी यासह अन्य मागण्यांचे पत्र पोलीस ठाण्याला दिले होते. मात्र सहाय्यक पोलीस निरीक्षक बारवाल यांनी अधिकाराचा गैरवापर करून तालुका दंडाधिकारी यांच्या पत्राला केराची टोपली दाखवत 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या दरम्यान चोरटी वाळू वाहतूक करणारे डंपर सोडून दिल्याने शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडाला आहे. या प्रकरणी मनमानी करणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांची ग्रामीण पोलीस अधीक्षक चौकशी करून काय कारवाई करतात याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे. तर महसूल विभागाकडून कारवाई संदर्भात काय भूमिका घेतली जाते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.